दिव्या, तू सगळं काम सोडून जशी आहेस तशी निघ. तुला पूजेच्या घरी जायचं आहे. ती बाथरूममधून पडली आहे आणि तिला डॉक्टरांनी बेडरेस्ट घ्यायला सांगितलं आहे. तू गेलीस तर तिची काळजी घेशील. ती लहान मुलांना आणि घराला कसं मॅनेज करेल? अलकाताईंनी दिव्याला आदेशच दिला. पण आई, पूजाताई तर एकट्या नाहीयेत. त्यांच्या घरी त्यांची सासू आहे, त्यांची जाव आहे. मग मी जाऊन काय करणार? इथं गौतमचं ऑफिस आहे, मुलांचं स्कूल आहे. सगळं घर कोण सांभाळणार? त्यावर अलकाताई म्हणाल्या, तुला तर प्रत्येक गोष्टीला कारण हवं आहे. फक्त बोलायचं समजतं. तू तर माझं कधी ऐकतेस का? माझी मुलगी बाथरूममध्ये पडली आहे. तिच्या घरी तिची सासू जाव असली तरी पण माहेरच्या लोकांचं काही कर्तव्य असतं की नाही? तू जाऊन थोडं काम करून आलीस तर चांगलं वाटेल. आमची पण किंमत राहील. आणि मी फक्त एवढंच सांगत आहे, तू सकाळी जा आणि संध्याकाळी परत येत जा. तिथं थोडं तिच्या वाटणीचं काम करून ये. तू आणि पूजा एकाच शहरात राहता. तर जाऊन ये. काही दिवसांनंतर मी येईनच. तुला तर माहीतच आहे, माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे. मी गेली नाही तर तिला वाईट वाटेल. आता दिव्याजवळ काहीच पर्याय नव्हता. तिने गौतमचा डबा बनवला आणि मुलांना स्कूलमध्ये सोडून आली. घर जसं होतं तसंच पडून दिलं. कुलूप लावून स्कूटीवरून ती नंदेच्या घरी गेली. नंदेचं घर 5 किलोमीटर दूर होतं. तिथे जाऊन पाहिलं तर पूजाताई अंथरुणावर झोपल्या होत्या. कामवाली बाई काम करत होती. दिव्या गेली, पण पूजाताईने तिला पाणीही विचारलं नाही. उलट दिव्यालाच ऑर्डर दिली की वहिनी, एक ग्लास पाणी घेऊन या आणि चहा पण बनवा. आपल्या सुनेच्या वहिनीला आलेलं पाहून पूजेची सासू आणि जावेनं काम करून सोडून दिलं. चहा बनवण्यापासून सुरुवात झाली ते जेवण संपूनच संपलं. पूजाने सर्वांना जेवण वाढून आपल्या घरी निघून आली. रात्र झाली होती. तिच्या मुलांना तिच्या मैत्रिणीने ठेवून घेतलं होतं. दिवसभर मुलांनी काही खाल्लं होतं का नाही हेही तिला माहीत नव्हतं. नंदेच्या घरी सगळं काम संपवून आली होती, पण कोणी म्हटलं नाही मुलांसाठी आणि गौतमसाठी जेवण घेऊन जा. तिथे जाऊन कधी तू जेवण बनवणार? वेळ पण झाला आहे. पूजाने पण घरी आल्यानंतर खिचडी बनवली. आता तर रोज सकाळ होताच सासूबाई फोन करत होत्या आणि दिव्याला पूजाताईंच्या घरी जावं लागत होतं. पूजाताई पण अंथरुणावरती झोपून रोज सासरच्या लोकांसाठी नवीन नवीन मेनू बनवायला सांगत होत्या. 5 दिवस दिव्या जात होती, पण शनिवारी दिव्याने जाण्यासाठी नाही म्हणून सांगितलं, कारण मुलांना आणि गौतमला सुट्टी असते.
तेव्हा अलकाताई दिव्याला म्हणाल्या, मग तर चांगलंच आहे. सुट्टी आहे तर तू जेवण बनवून जा. सूनबाई, हे बघ, आपण मुलीकडचे आहोत. पूजेच्या सासरी जाऊन तिच्या वाटणीचं काम करणं आता तुझी जबाबदारी आहे. मी मैत्रिणीच्या मुलाचे लग्न झाले की लगेच येते. दिव्या आता वैतागून गौतमला म्हणाली, गौतम, मी खूप कंटाळून गेलेली आहे. ही कोणती पद्धत आहे? माझं पण घर आहे, माझी पण मुलं आहेत. इथलं पण काम करू आणि पूजाताईंच्या घरचं पण काम करू. कधीतरी जाऊन त्यांची चौकशी करणं ते ठीक आहे, पण रोज रोज जाऊन तिथं काम करणं मला चांगलं वाटत नाही. मी मुलांच्यावर आणि घरावर लक्ष नाही देऊ शकत. पूजाताईंच्या घरी त्यांची सासूबाई आहे, जाऊबाई आहेत, घरच्या कामासाठी नोकराणी पण आहे. मग मी जाण्याची काय गरज आहे? गौतम काय बोलणार? सुरुवातीपासूनच अलकाताईंसमोर त्याची बोलायची हिंमतच झाली नाही. गौतम म्हणाला, तू 2 दिवस अजून जा. नंतर सोमवारी आई येणारच आहे. दिव्या गप्प झाली आणि मन मारून अजून 2 दिवस गेले. सोमवारी सकाळीच अलकाताई आल्या आणि सरळ आपल्या मुलीच्या सासरी गेल्या. तिथूनच एका तासाने फोन केला, दिव्या, मुलांची रूम थोडी मॅनेज कर, मी पूजाला तिथेच घेऊन येत आहे. हे ऐकून दिव्या चकित झाली. सासूबाई पूजाताईंना इकडे का घेऊन येत आहेत? तिच्या मुलांची परीक्षा जवळ आली होती. दिव्याने गौतमला फोन केला, पण तोपर्यंत अलकाताई पूजाला घेऊन निघाल्या होत्या. घरी येऊन सासूबाई आपल्या मुलीची देखभाल करू लागल्या. सासूबाई म्हणाल्या, मी तिथे थांबले असते तर चांगलं वाटलं नसतं. मुलीच्या सासरी कसं राहायचं म्हणून विचार केला इथेच घेऊन येते आणि पूजेची देखभाल चांगली करू शकेल. तिच्या सासूला आणि जावेला पण आराम मिळेल. दिव्या, उद्यापासून पूजेची मुलं इथूनच स्कूलसाठी जातील. त्यांचा टिफिन बनवत जा आणि त्यांना सोडायची आणि आणायची जबाबदारी देखील तुझीच आहे. अलकाताईंनी काही न बोलता आदेश दिला. दिव्याला समजलं होतं, सासूबाई तिथे राहिल्या असत्या तर सगळं काम त्यांनाच करावं लागलं असतं. इथं फुकटची नोकराणी आहे ना मी, जे सगळं काम करेल. आता दिव्यावरती डबल जबाबदारी आली होती. सर्वांचं जेवण बनवत होती. मुलांसाठी टिफिन, दूध, नाश्ता, स्कूलला घेऊन जाणं, त्यांना परत घरी घेऊन येणं आणि अजून भरपूर कामं करत होती. अलकाताई आणि पूजा दिवसभर बोलत राहत होत्या आणि रोज नवीन नवीन मेनू बनवायला सांगत होत्या. अलकाताई आपल्या मुलीची चांगली काळजी घेत होत्या. तिला वेळेवरती औषध देणं, चहा, नाश्ता, जेवण सगळी जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडत होत्या. दिव्या मात्र कंटाळून गेली होती. त्यातच रविवारी पूजेच्या सासरचे लोक तिची तब्येत विचारण्यासाठी येत होते आणि जेवण केल्याशिवाय जातच नव्हते. कसातरी एक महिना गेला. पूजाताई आपल्या घरी निघून गेल्या आणि अलकाताई परत गावी गेल्या.
काही महिन्यानंतर दिव्याचा स्कूटी चालवत असताना ॲक्सिडेंट झाला. तिच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं. डॉक्टरांनी तिला रेस्ट करायला सांगितलं होतं. आता दिव्यापुढे खूप मोठं संकट होतं. तिच्यावरती मुलांची आणि घराची जबाबदारी होती. अलकाताई गौतमला रोज फोन करत होत्या, पण कधी दिव्याची चौकशीसुद्धा केली नाही. जेव्हा गौतमने अलकाताईंना बोलवलं तर त्यांनी साफ मना केलं. मी एवढ्या दिवस माझं घर सोडून नाही राहू शकत. मग गौतम म्हणाला, आई, मग काही दिवसासाठी पूजाताईला बोलवतो. ती घर सांभाळेल. दिव्याला पण थोडा आराम मिळेल. सासूबाई म्हणाल्या, माझी मुलगी तुझ्या बायकोची सेवा करायला काय येईल? तिचं पण घर परिवार आहे. असं कर, तू दिवसभरासाठी एक कामवाली ठेव. आई, मला एवढा पगार नाही की मी दिवसभरासाठी एक कामवाली ठेवू शकतो. गौतम थोडा रागाने म्हणाला. त्यावर सासूबाई म्हणाल्या, मग तू सूनबाईच्या आईला बोलव. पण हो, सुनेची आई कशी येणार? ती तर अंथरुणावर पडून आहे. गौतम, तुझं तू बघ, तुला काय करायचं आहे ते. मी तर येऊ शकत नाही. गावात पारायण चालू आहे आणि मी रोज ऐकायला जाते. धर्माचं काम मी सोडून नाही येऊ शकत. अलकाताईंनी असं म्हणून फोन कट केला. गौतम खूपच आश्चर्यचकित झाला होता. त्याला त्याच्या आईकडून आणि बहिणीकडून ही अपेक्षा नव्हती. जर दिव्या तिथे जाऊन त्यांची सेवा करू शकते, मग आई आणि ताई इथे येऊन काही दिवस का नाही करू शकत? दिव्या काही बोलली नाही. दिव्याने झाडू, फरशी आणि भांड्यांसाठी कामवाली ठेवली. जेवण दिव्या आणि गौतम दोघे मिळून बनवत होते. दिव्या भाजी कट करून देत होती आणि गौतम चपात्या बनवत होता. मुलांसाठी बस लावली होती. मुलं स्वतःचं काम स्वतः करत होते. 1.5 महिन्यानंतर सगळं व्यवस्थित झालं. दिव्या परत आपलं काम करू लागली. अलकाताई एकदा मंदिरातून येत होत्या तेव्हा त्यांना एका गायीने टक्कर मारली. त्यामुळे त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना काम करण्यास मनाई केली होती. तेव्हा अलकाताईंनी दिव्याला फोन केला. दिव्याने फोन स्पीकरवर ठेवला होता. सूनबाई, तू तुझं सामान बांधून गावी ये. डॉक्टरांनी मला 2 महिने आराम करायला सांगितलं आहे. संकट आपल्या घरातून जाण्याचे नाव घेत नाही. पहिल्यांदा पूजाला घेरलं होतं, आता तुझ्या सासूला घेरलं आहे. हे ऐकून दिव्याचा पारा चढला. दिव्या म्हणाली, आई, जेव्हा मला तुमची गरज होती त्यावेळी तुम्ही आला नाहीत. यायचं तर दूर, तुम्ही कधी माझी चौकशीसुद्धा केली नाही. आणि संकट फक्त तुमच्यावर आणि पूजाताईंवरतीच नव्हतं आलं, माझ्यावरतीही आलं होतं. तुमच्या मनात असतं तर तुम्ही बाबांना घेऊन इकडे येऊ शकला असता. आमची थोडी मदत झाली असती. तुम्ही जशी तुमच्या मुलीची सेवा केली तशी माझी केली नसती तरी चाललं असतं, पण तुमच्या मुलाला आणि नातवंडांसाठी तरी आधार बनला असता. सुनेने सर्वांची सेवा करायची, सर्वांसाठी खर्च करायचा, पण जेव्हा सुनेला गरज असते तेव्हा तुमची काही जबाबदारी नाही का?
पूजाताईंच्या घरी तर कितीतरी लोक आहेत, तरी पण तुम्ही मला तिथे काम करण्यासाठी पाठवलं. माझ्या इथे तर कोणी नाही. आम्ही पूजाताईंएवढे श्रीमंत नाही की प्रत्येक कामासाठी नोकरानी ठेवू. तुमचा जीव तर तुमच्या मुलीवर आहे आणि तुमची जबाबदारी पण फक्त तुमच्या मुलीच्या प्रतीच आहे. मग सासूबाई, तुमची सेवा करण्यासाठी तुमच्या मुलीलाच बोलवून घ्या. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, बघ गौतम, तुझ्या बायकोला जरासुद्धा लाज नाही. आपल्या सासूशी कशी बोलत आहे. सुनेचे कर्तव्य असतं सासूची सेवा करणं. तेव्हा गौतम म्हणाला, आई, दिव्या चुकीचं बोलत नाही. ती गावी येणार नाही. मी उद्या एकटा येत आहे. तू म्हणत असशील तर पूजाताईला बरोबर घेऊन येतो. तू तिला फोन करून सांग येण्यासाठी. अलकाताई यावर काहीच बोलू शकल्या नाहीत. मित्रांनो, नेहमी असंच होतं. सुनेकडून सगळे हीच अपेक्षा करतात. तिला कितीही त्रास होऊ द्या, पण तिने सासूची आणि नंदेच्या सासरच्या सगळ्यांची आवाज न करता सेवा करावी. पण जेव्हा सून आजारी असते, कोणत्या तरी संकटात असते, तेव्हा सासूची जबाबदारी नसते का? मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.